नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ बनवण्याचा कारण की आज रविवार आहे आणि आज मटणाचा बेत करतो आहे आम्ही आणि खूप दिवसानंतर आणला आहे. आज दिवाळी संपली आणि आम्ही आज मटणाचा बेत करतो आहे. थोडासा आणला आहे, जास्त नाही आणला आहे, सध्या अर्धा किलोच आणला आहे. तर त्याची प्रोसेस काय आहे, बनवण्याची टेक्निक म्हणजे आपल्या घरगुती टाईप आम्ही पाट्यावर वाटणं वगैरे सगळा मसाला वगैरे. मटणाची रेसिपी म्हणजे कशी काय मंडळी, पाट्यावर आपण जे घरगुती बनवतो वाटण वगैरे करून त्या टाईपचंच आहे. तर तुम्हाला ती प्रोसेस दाखवतो कशी काय आहे ती आणि मी बनवते. चला या मंडळी, आम्ही फायटर फिश आणला आहे बेटा. अगोदर फिश होता फायटर, त्याला इन्फेक्शन झाल्यामुळे मरण पावला होता. तर आम्ही आता दुसरा आणला आहे. अगोदर होता तो डार्क रेड होता आणि आता आणला आहे तो व्हाईट आणि रेड मिक्स आहे. हा बघा, हा आताचा आहे फायटर, आताच जस्ट आणला आहे आता. तर आमचा हा साहेब खुश झाला तो बघून फायटरला, मगाच असं उड्या मारतो आहे. तर आपण त्याला सोडूया आतमध्ये. हे त्याचं खाणं आहे ऑप्टिमम, हे त्याचं खाणं आहे ऑप्टिमम. हे बघा बेटासाठी, हे स्पेशली बेटासाठीच असतं. हे बघा 75 रुपीचा MRP आहे. हे बघा, सध्या त्याला मी बॅगमध्येच ठेवलं आहे कारण की त्याला पाणी मॅच होण्यासाठी. आता सोडतो त्याला त्याच्यामध्ये. म्हणजे हा बघा फायटरला बघून खूप खुश झाला आहे, अरे खूप दिवसानंतर आणला आहे त्याला फायटर. त्याला मासे खूप आवडतात बघायला वगैरे, अरे टीव्हीवरती सध्या तो तेच बघत असतो. चला आपण फायटरला आपण त्याच्या घरी सोडूया. आपण त्याला त्या बाउलमध्ये सोडतोय आता. त्याच्यामध्ये काही स्टोन टाकलेत आपल्याकडेच होते, हे आमच्या कपाटामध्ये आहेत. हे बघा, ह्यातलेच काही काढून मी त्याला टाकलेत ह्याच्यामध्ये बाउलमध्ये. ह्याला सोडलं आता बाउलमध्ये. हा बघा, मंडळी मटक्यामध्येच बनवतोय आम्ही मटण याच्यामध्ये. म्हणजे मी इथे मुंबईला सुद्धा पाट्यावरच खातो हे वाटण वगैरे. हे बघा, हे आम्ही इकडे आपल्या नालासोपाऱ्यालाच घेतला आहे. जास्त मोठा नाही आहे पण आहे चांगला आहे. म्हणजे आपल्या वाट्यावरचं वाटण जी चव ते म्हणजे मिक्सरला नसते, त्यामुळे आम्ही इथेच वापरतो जे आपण गावी वापरतो वाट्यावरती.
मंडळी, आम्ही इथे गरम मसाला घेतलाय. त्याच्यामध्ये जिरा, 3-4 लवंग, काली मिरी, दालचिनी, धने आणि वेलची घेतलेली आहे. 2 कांदे, 2 टमाटर फोडणीसाठी आणि ह्याचं वाटण करायचं आहे. 1 मिरची, कोथिंबीर, लसूण आणि अद्रकचं.
गरम पाणी केलं आपण, बॉईल केलं आहे, ते थोड्या ह्याच्यामध्ये ओतून घेऊन त्याला मस्त धुवून घ्यायचं आहे गरम पाण्याने, कारण की मटक्याला आपण साबणावर का वापरत नाही त्याच्यामुळं. त्याला ऑलरेडी आपण लिंबू वगैरे लावून घासून घेतलेलं आहे, फक्त त्याला गरम पाण्यातून काढायचं आता, कारण की मटक्याला आपण सोप वगैरे वापरत नाही, लिक्विड असतो ते त्याच्यामध्ये आजूबाजूला जाऊन बसतं, आतमध्ये ऑब्झर्व होतं, त्याच्यामुळे ते आपण नसतं वापरायचं. तर नॉर्मल आपण लिंबू आणि ह्या गरम पाण्याने तर धुवून घेऊया आपण. हे बघा बॉईल झालं आता पाणी. म्हणजे आम्ही वाटून घेते याच्यावरती पाट्यावरती. म्हणजे हे मस्त अन्वीने बारीक करून घेतलं आहे, त्याचा सुगंध किती भारी येते एकदम. हे बघा छान मस्त बारीक करून घेतले आता. आता हे अन्वी हे वाटून घेते, हे ओलं वाटण आपलं.
मंडळी मस्त वाटण बारीक करून घेतलं अन्वीने. हे बघा पाट्यावरचं वाटण हे मस्त वाटण घेतलं अन्वीने. मंडळी अन्वीने मटण ऑलरेडी मॅग्नेट करून ठेवलं आहे.
मीठ आणि हळद टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आता ही लसूण अद्रकची पेस्ट टाकूया आपण आणि लावून ठेवूया अर्धा तास.
मंडळी मी सुकं मटण बनवतो आहे, त्याच्यासाठी आपलं ओलं वाटण वगैरे काही ॲड करणार नाही आहे. जे आपण ज्यात प्रोसेस बघितली तेवढंच आहे. हे कांदा वगैरे टमाटो कापून घेते. आपली साधी सोपी पद्धत आहे मंडळी. कांदा टमाटो कापून झाला इथे.
म्हणजे तेल गरम झालेलं आहे, तर आपण तेजपत्ता टाकूया, कांदा टाकूया. कांदा लालसर झालेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी चरबी आणलेली मी ती टाकूया तरीसाठी. ह्या चरबीने तरीला खूप चांगला रंग येतो. ही अशी चरबी टाकलेली आहे तेलामध्ये, ज्याने मटनला खूप अशी मस्त तरी येते. इथे हा कांदा टमाटर एकजीव करून घेऊया आणि त्याला 5 मिनिटं झाकण लावून ठेवूया टमाटर शिजायला. टमाटर चांगला शिजला पाहिजे.
आपला कांदा टमाटर मस्त शिजला आहे आतमध्ये. आता मटण ॲड करते आणि त्याच्यामध्ये.
मंडळी, ह्या मटण मी असं एकजीव करून घेतलेले आहे आणि त्याला आता आपण झाकण लावून 20-25 मिनटं मंद आचेवर शिजून घेऊ.
म्हणजे आता हे थोडंफार शिजलं आहे मटण आणि ते वाटपाचं थोडं पाणी ॲड करते, जे आपण वाटताना काढलं होतं. हे बघा, अन्वी मस्तपैकी मटणाबरोबर खायला भाकरी बनवते.
म्हणजे आपण इथे मसाले टाकतोय आता, तिखट मसाला आणि हळद, आणि हा मगाशी आपण पाट्यावरती वाटलेला गरम मसाला.
मटण बऱ्यापैकी शिजलं आता आणि आता जाडं मीठ ॲड करते. हे बघा, ह्याची चव पण खूप चांगली असते जाड्या मिठाची आणि आपल्या हेल्थसाठी पण खूप चांगलं असतं हे मीठ. मस्त मटणाला तरी आले. हे बघा, जे आपण चरबी टाकतो ना त्याच्याने अजून मस्त तरी येते त्याच्यावरती. एकदम भारी वाटते बघायला. बघा, आपला एक इथे पेंटिंगचं काम चालू आहे, ह्याची एक व्हिडिओ आपल्याला लवकरच येईल. हे बघा, थोडं काम पेंडिंग आहे, मी याचा एक व्हिडिओ बनवतो आहे प्रोसेस बाय प्रोसेस. मंडळी, ते मटण घेतलं आहे, आपली तांदळाची भाकरी, थोडा कांदा आहे आणि एक लिंबू घेतला आहे. तर खाऊन बघूया आपण आपली टेस्ट कशी झाली. मंडळी जेवायला या, खाऊन बघूया आपण टेस्ट कशी झाली ते. पाटावच्या जेवणाची टेस्ट छान झाली, म्हणजे मस्त झालं.
सातू काय खातो तू? भाकरी खातो. भाकरी आणि काय खातो? चिकन भाकरी खातो.
कसं झालंय, कसं लागतं? तर चला मंडळी, व्हिडिओ थांबवतो इथेच. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, आपल्या चॅनलचा सदस्य व्हा आणि भेटूया आपण असे छान छान पुढल्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
चला टाटा, बाय बाय.